अहिल्यानगरमध्ये महायुतीला मोठा धक्का, शिवसेना शिंदे गट स्वतंत्र निवडणूक लढवणार. शिवसेना स्वतंत्र महानगरपालिका निवडणूक लढवणार, पत्रकार परिषदेमध्ये घोषणा. अहिल्यानगर शहरातील राजकारणात आज मोठी घडामोड घडली आहे. महायुतीत अखेर फूट पडली असून शिवसेना शिंदे गटाने आगामी महानगरपालिका निवडणूक स्वतंत्रपणे लढवण्याची घोषणा केली आहे. ही अधिकृत घोषणा आज घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत करण्यात आली. महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीतील घटक पक्षांमध्ये जागा वाटपावरून गेल्या अनेक दिवसांपासून तीव्र मतभेद सुरू होते. वारंवार बैठका होऊनही कोणताही ठोस तोडगा न निघाल्याने अखेर शिवसेना शिंदे गटाने स्वतंत्र निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. कार्यकर्त्यांची भूमिका आणि अहिल्यानगर शहराच्या विकासाचा विचार करून आम्ही स्वतंत्र निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. या पत्रकार परिषदेला शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख अनिल शिंदे, शहर प्रमुख सचिन जाधव, संभाजी कदम, बाळासाहेब बोराटे, संजय शेंडगे, गणेश कवडे यांच्यासह पक्षाचे अन्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या निर्णयामुळे अहिल्यानगरमधील राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता असून महायुतीला हा मोठा धक्का मानला जात आहे. आता आगामी महानगरपालिका निवडणूक अधिक चुरशीची ठरणार असून इतर पक्षांची पुढील भूमिका काय असणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
च्या विद्यमान जागेवर भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने त्या ठिकाणी हक्क सांगितल्यामुळं आम्ही ती कुठली जागा सोडत नाही असं त्यांना स्पष्ट नकार दिला. आणि रात्री आम्ही उशिरापर्यंत त्या ठिकाणी आम्ही सगळे पदाधिकारी, गणेश कवडे असतील, भोरसाहेब असतील, संभाजी कदम, आम्ही सगळे त्या ठिकाणी, शेंडगे साहेब होते, आम्ही 5 ते 6 पदाधिकारी त्यांच्याबरोबर 3 ते 3:30 वाजेपर्यंत त्याच्यावर सगळ्या प्रभागावर चर्चा झाली. परंतु ते काय आमचे जे भाग आहेत, आमचे जे विद्यमान नगरसेवक आहेत त्याच्यावर ते आम्हाला पूर्णपणे ते काय प्रभाग देण्याच्या मानसिकतेमध्ये नव्हते. त्यामुळं मग आम्ही ती अर्धवट सोडली आणि आलो. पण सकाळीपर्यंत आम्ही त्यांना थोडंसं फोन केला की काय करायचं भाऊ, तर ते म्हणे आम्ही तुम्हाला 3 वाजेपर्यंत सांगतो काय करायचं, आपण बसू, असं आम्हाला त्यांचं उत्तर आलं. 3 नंतर त्यांनी आम्ही त्या आमच्या संभाजी कदमच्या फोनवर त्या नितीन कुंकुलवळचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की तुमचं आमचं कुठलंही जमत नाही, तुम्ही तुमच्या स्वतंत्र निर्णय घेऊ शकता. म्हणून आज आपल्याला सर्वांना या ठिकाणी आम्ही बोलवलं आणि अहिल्यानगर महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक ही आम्ही स्वतंत्र शिवसेना या चिन्हावर आम्ही स्वतंत्रपणे निवडणूक लढणार, एवढंच मी बोलतो, थांबतो.
युती युती तोडली की तुटली गेली, कसं पाहता?
युतीमधून आम्हाला त्या ठिकाणी
नाही आता.
एक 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 सर, बोला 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 बोला, कंटिन्यू करा. हा.
आपली किती जागेची मागणी होती, त्यांचं किती जागेचं प्रपोजल होतं आणि कशातून ही फिसकटलेली आहे?
ऐका, त्यांनी आमची 24 जागेची मागणी होती, जे आम्ही रास्त होते, आमचे 23 निवडून आले आणि सचिन जाधव एक, असे 24 जागेची रास्त आमची मागणी होती. परंतु 18 आणि 19 आणि त्याच्यावर जर आम्हाला थांबवत असेल तर आम्ही पण त्या ठिकाणी कसं थांबायचं आणि कशा त्या जागा घ्यायच्या, यामुळं ही परिस्थिती निर्माण झाली.
आता किती जागेवर आपण उमेदवार उभे करणार आहेत?
आता आम्ही जे आम्हाला मुलाखती दिलेल्या आहेत त्याचे ते सगळे छाननी करणार आहे, त्याच्यात मेरिटवर सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यातून काढून जितके होतील तेवढे जास्तीत जास्त आज आम्हाला पक्षाने सकाळीच असं झाल्यानंतर आम्ही कळवल्यानंतर आम्हाला 50 AB form या ठिकाणी आलेले आहेत.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.